नमस्कार, मी शुभांगी. आपण आता बटाट्याचे कापाची काथऱ्याची भाजी बघणार आहोत. कोण गोल बटाट्याची भाजी म्हणतं. तर चला, कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. एकदम छान गरम करून तेल घेतलं आहे. आता थोडं कुरड्या कुरड्या तळून घेणार आहे थोड्याशा. गॅस पेटवला आत्ता. थोडेसे तोंडी लावायला कुरड्यांचा चुरा राहिला आहे आमच्यात, तो तळणार आहे. संपत आल्यात आमच्यातल्या कुरड्या कुरड्या कुरडया काय काय म्हणतात ना. हे बघा, कुरड्याचा चुरा तळून घेणार आहे मी. तेवढंच आपलं बरं बरं लागते जेवण करताना, म्हणून तळून घेतले. तेल चांगलं गरम करून घ्यायचं, मग छान कुरड्या फुलतात, नाहीतर मग अर्धवट कच्च्या राहतात. पहिल्यांदा छान तेल जास्त फास्ट गॅसवर जरा गरम करायचं, नंतर मध्यम गॅस करायचा, मग छान फुलतात कुरड्या, कच्च्या राहत नाहीत. हे बघा, या पद्धतीने मी तळून घेतले. ते चुरा झाल्यात ना कुरड्याच्या, त्यामुळे ते कढईत राहायला लागले. आपण आता बटाट्याची भाजी करणार आहोत. मग त्याच तेलात आपण कुरड्या तळून घेणार आहोत. कुरड्या आणि ते गोल तांदळाचे पापड, हा पण चुराच टाकलाय. रव्याच्या कुरड्या होत्या त्या, रव्याच्या आणि तांदळाच्या मिक्स होत्या. या पण कुरड्या छान लागतात. संपल्यात आता आमच्यात, चुरा राहिलाय फक्त. आता उन्हाळ्यात परत करायच्या. हे बघा, चुरा असल्यामुळे ते व्यवस्थित निघत नाही कढईतलं, तरी पण मी काढले व्यवस्थित सगळं. हे बघा, हे तांदळाचे पापड मगाशी म्हटल्याप्रमाणे बारीक बारीक, हे पण छान लागतात तांदळाचे पापड. हे आम्ही विकत आणले सोडा. हे पण चांगले लागतात, पण घरात केलेले वेगळेच लागतात ना. पटपट फुलतात हे पण. आहेत चवीला छान आहेत, विकतच आणलेत आम्ही सुद्धा. मस्त फुलतात हेही तांदळाचे पापड.
पटकन भाजले जातात आणि तळले जातात. भाजूनही छान लागतात, पण तळले तर सगळं पूर्ण तळून जातात ना, निघतात तळून. हेही पापड छानच लागतात. तांदळाचे पापड आहेत ते. थोडंसं निचळून घ्यायचं. होतं तेही एक टाकून दिलं त्याच्यात तेलात. त्या तेल भरपूर आहे हो, त्यातलं काढायचं किती आणि ठेवायचं किती, म्हणून होते ते पण दोन तेलात, गरम तेलात घातलेत तळायला. हे बघा, या पद्धतीने तळून घेतले ताटली भरून. एकदा खायला लागलं तोंडाला की ऐकत नाही. हे बघा, आता आपण बटाट्याची भाजी, गोल गोल बटाट्याची भाजी करून घेऊ. जिरे टाकले, फक्त जिरे घालायचे, मोहरी नाही घालायची. मोहरीने त्या बटाट्याची चव जाते. मग कोणी कोणी घालतं जिरे मोहरीसुद्धा, मी नाही घालत. जिरे छान फुलून द्यायचे, मग कांदा घालायचा बारीक चिरलेला. 2 कांदे चिरले होते, छोटे छोटे होते. 4 छोटे छोटे लहान लहान बटाटे होते. ते पाण्यात स्वच्छ धुवून चिरून घेतलेत, पाण्यात ठेवलेत. त्यातलं हे जायला पाहिजे, मॉइश्चरायझर काय म्हणतात ते, ते जायला पाहिजे ना, म्हणून 2-3 पाण्याने धुवून घेतले बटाटे. पहिल्यांदा धुवूनच घेतले ते, पण परत चिरल्यावर आणि हळद, चटणी, हा बटाटा छान लागतो, करून बघा एकदा. मुलांना डब्यात देऊ शकता तुम्ही. हे बघा, या पद्धतीने धुवून स्वच्छ चिरून घेऊन स्वच्छ धुवून चिरून घेतले आणि थोडा वेळ नितळत ठेवलं होतं चाळणीत. तेलात छान फ्राय करून घ्यायचं, म्हणजे छान भाजून घ्यायचं. आपला बटाटा हा खूपच छान होतो, करून बघा एकदा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. हे बघा, गरम पाणी घालायचं. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब प्लीज करा. व्हिडिओ आवडत असल्यास नक्की कमेंटमध्ये मला सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. थोडंसं मीठ, हलवून घ्यायचं छान, झाकायचं एक 10 मिनटं. अंधार पडलाय. हे बघा, या पद्धतीने आहे. अजून पाणी पाणी आहे अजून. कढीपत्ता मी असं वरूनच टाकते, तेलात पण टाकते पण वरून पण छान लागतो. सगळी चव त्यात भाजीमध्ये उतरते आपल्या. कढीपत्त्याची चव भाजीत उतरते. तेलातही तुम्ही टाकू शकता, घालू शकता. कोथिंबीर. बाहेर कुठंतरी गेलं की फिरायला तेव्हाही अशी भाजी करून नेली तरी पण छान लागते चपातीसोबत. परत झाकून ठेवायचं. शिजत आली असेल आता आपली भाजी. हे बघा, पाणी पूर्ण आटले, छान दिसते आपली भाजी आता बघा.
हे बघा, या पद्धतीने आपली भाजी आता शिजली, बटाटाही शिजला. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये मला प्लीज सांगा, सबस्क्राईब करा. हे बघा, आपला बटाट्याची भाजी आपली तयार आहे. या पद्धतीने एकदा करून बघा. भरपूर तेलात छान झाला आहे हा. तर चला सर्वांना बाय.